हाय, हॅलो, नमस्कार. तर चालली आहे मी मुलुंडला. तर निघालो आहे मी आणि विवेक मुलुंडला जाण्यासाठी. सो आम्हाला पार्सल भाजी घेऊन जायची होती, दोन भाज्या पनीरच्या. सो आम्ही अक्षय हॉटेल आहे कामोठ्यामध्ये, प्युअर व्हेज आहे, खूप फेमस आहे, आम्ही इथूनच ऑर्डर करतो. सो पार्सल घेतलं आणि निघालो मम्मीकडे जाण्यासाठी. आणि 2 मिनटं असंच टाईमपास केला, सिग्नल लागला होता म्हणून. सो फायनली मम्मीकडे मी पोचली. तुम्ही बघू शकताय माझा एरिया चालू झालेला आहे. मम्मीकडे गेले, फ्रेश थोडीशी झाले आणि चेंज वगैरे केलं आणि तायडीकडे आले, कारण का आजचा बेत आमचा तिकडे होता. तायडीकडे आलेलो आहोत आणि डाळ शिजायला लावते. ते कुकर आहे.
हॉलमध्ये ठेवू का?
चालू नाही केलेलं आहे का हे? नाही, उभं आहे म्हणजे. इथे मम्मी भांडे घासते. भांडे हे तायडीच्या इथे ना हे गॅस पाईपलाईनचं काम झालं आहे, त्याच्यामुळे खूप धूळ झाली होती. पसारा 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 झाला. बघू शकता, सर्व पसारा झालेला आहे इथे. आता चेंज करते आणि डाळ तडका आणि जिरा राईस बनवायला घेते. आज मी बनवणार आहे. ह्या लोकांना माझ्या हातचं खायचं आहे. सो मी फ्रेश होते आणि चेंज करून मग बनवायला घेते. तोपर्यंत बाय.
थोडं बघा ना तुम्ही ट्राय करून.
आता मी कांदा वगैरे कट करून घेते.
काम तर यावं.
किती वाजता निघाले?
6ला निघाले. त्यांनी टाकलेलं मला मेसेज. बरोबर त्याचं बाई फोन नाही बरोबर, मी तेच बोलले.
आलं ना तर मम्मीच्या फोनमधून त्या आयब्रोज आहे ना, ते आलेलं काल, ते रिटर्न करून टाक.
ते इथंच पडलं.
दोन्ही एकत्र होतील मला वाटतं.
दोन्ही जातील मग तिचं.
नाही, दोन्ही नाही जाणार.
वेगवेगळं आलंय ग पण.
तू जे ऑर्डर केलेलं ना मम्मीच्या याच्यातून आधी, हा, ते आता आले. आणि मग नंतर कोणी ऑर्डर केलं मग? काय माहिती. मग एक रिटर्न कर. नाही वाटतं.
लाल मिरची आहे का तडका द्यायला?
आहे ना, काल बोलली ना तायडी आहे.
काय ते?
लाल मिरची.
तर मी ह्या डेकमध्ये तूप आणि म्हणजे घरचं आपलं तूप आणि हे टाकलेलं आहे तेल. आणि आता मी लसूण कट करते बारीक. बघू शकता ते सर्व मी कट करून घेतलेलं आहे. तर मी छान असं कांदा परतून घेते आणि आता टोमॅटो आणि ग्रीन चिली म्हणजे आपली हिरवी मिरची टाकायची.
हे याच्यात काय टाकलेलं आपण?
सो हां हां,
हे ते घी आहे ना, तूप.
हिरवी मिरची टाकते मी आणि आपला टोमॅटो बारीक चिरलेला सर्व सर्व टाकून घेतलंय. आणि आता छान आपण हे पण परतून घ्यायचं आहे. गॅस थोडा फास्ट केलाय म्हणजे पटकन परतून होईल ते, कारण डाळ शिजवताना नव्हतं टाकलेलं, मग सो आता टाकते.
आता इथे मीठ टाकलेलं आहे. मस्त झालंय. माझी मावशी इथं जेवण बनवते माझ्या घरी आज.
काय बनवते सांग?
तुम्ही बघ काय बनव, मला पण नाही माहिती.
Daal tadka.
Daal tadka jeera rice.
हा, Daal tadka jeera rice. तर तुम्ही बघा, हे बघा, दाल तडका जीरा राईस.
तर मी आता थोडं धनिया पावडर टाकते याच्यामध्ये. गॅस थोडा स्लो करते
त्यालाच बोलव ना इकडं बेडरूम मध्ये.
आणि थोडं आपलं अद्रक लसूण पेस्ट
कैची घे ना, इथं थोडस फाड जिरा पावडर आहे.
आणि ही जिरा पावडर आहे, सो ही आपण थोडीशी टाकूया. आणि हे पण छान आपण असं परतून घेऊया. बोल ना की ना,
माझं शूट बीट नको करू.
मी नाही टाकत रे बाबा, घे.
तू अशीच बोलते.
अरे तो वेडा आहे का?
काय
तर आर्यन आता मला थोडीशी हेल्प करतोय, तुम्ही बघू शकताय.
नाही ना.
आज तो मास्टर शेफ झालेला आहे. तर मी आता हळद टाकते.
फक्त एक चॅनल बघा, तुमच्या दोघांमधून ना फक्त तुमच्या दोघांमधून एका लक्ष करायचं.
हळद टाकून घेतलेली आहे
बघा.
आणि जे टमॅटो वगैरे आहे ते छान असं परतलं गेलेलं आहे.
अरे चाटणी बिटणी खायची. गुड गुड. लहान बहिणीनी काम करायचं, मोठ्या बहिणीने आराम करायचा.
येस.
आहे ना, बरोबर ना? स्मेल तर खूप छान येतो.
बघू आता कसं होतंय काय होतंय.
नाही, बनवतेच म्हणजे एक नंबरच होणार.
हे काय?
आता हे डाळ टाकते. मी ठेवलाय कॅमेरा सेट, तुला बसायचं तर बस. सो डाळ आता मी टाकते.
शिजलेली डाळ बरोबर.
सगळं कपडे
तायडी पकड ग.
बघ कोथिंबीर देते तुला मी.
थोडंसं पाणी घेऊ आपण.
हे काय भाजी? हे राजवाडीचं फेवरेट चॉकलेट आहे.
तर बघू शकता छान अशी डाळ झालेली आहे.
डॉक्टर लोक सांगत
कढीपत्ता घेते, छान धुवून तो टाकते.
मी खात नाही. हा पोरगा तुम्ही बनवावं खाल्लं खात नाही तर खातच.
तर आता उकळी येऊन देऊ आपण हे आणि मग भेटूया नंतर.
हा, आणि तळलं खराब.
बाय. सो आता मी तडका देते.
लांबूला
नंतर
अनुप आणि तो सुमित, तो पण आता तिथं सर यायला तो शिकवतो आणि बाहेर पण मुलांना शिकवतो.
तुपाचा तडका देते.
तो सुमित पण छापतो चांगला.
म्हणजे हे पण झालं ना.
त्याच्यामुळे बरोबर जाऊन
जा
ए आणि तो ते जाऊ दे, तो हा बी येतो शिकवायला. कोण माहिती का ते माक्षीचा भाऊ, तो बी यांना येतो हे करायला. म्हणजे तो बी तिथं आता हळूहळू
मागच्या ॲन्युअल डे मध्ये हा का?
तो तलाठी वाला आहे.
सो जिरे,
अनुपकडे यायचं शाळेत, तो तिथं आता तो शाळेत वगैरे तो बी येतो तिथं त्यांना शिकवायला. हे माक्षीचा भाऊ यश यश.
हा हा, तो यश यश यश.
यश नारायण यश नारायण.
म्हणजे माहिती का त्यांना पैसे देणार कसा त्या पोरांना शिकून त्यांना काम देतो हा.
हा तो.
लसूण
मारून पण करून
आणि आपलं काश्मीरी मिर्च पावडर.
किरण, ते मीठ वगैरे टाकलं.
कधी आला
हो टाकलंय ग.
असं बाबा पीठ असला
आता तडकाची तयारी. सांभाळा दादा.
टाकलं मी.
टाकलं.
असं जर केलं तर शी ती
मला हे हळद बघा, अद्रक वगैरे टाकलं.
अच्छा.
लावले गाणे
हलव व्यवस्थित. हा मध्ये मध्ये करते बघा माझं.
ती भारी ना तिची अशी
सो त्यात पलटी मार.
आमची
तर बघा, बघू शकताय तुम्ही आर्यननी छान असा तडका दिलाय, बघू शकताय बघा. पण टाकलेला आहे, जिरा राईस बनवायचा आहे आणि इथे डाळ झालेली आहे. सो मम्मी माझं थोडंसं क्रेडिट घेते. सो माझं डाळ बनवून झाली, तडका पण देऊन झाला, आता राईस बाकी आहे. ते तायडी थोडंफार आवरून घेते.
त्याच्या घरी.
आमचा हा प्लॅन अचानक झालेला आहे आणि काल ॲक्च्युली जिजू नव्हते, मग त्याच्यामुळे मम्मी वगैरे दीदी इकडे आले होते तायडीकडे. सो आम्ही दोघं नव्हतो, मग आमच्या दोघांना खूप जास्त मिस केलं. मग उद्या विवेकला सुट्टी आहे, तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे आज आम्ही येतो. सो आज आम्ही आलो आणि जिजू पण आलेले आहेत. सो आमचं जेवण वगैरे इकडेच असणार आहे. झोपायचं सांगू नाही शकत झोपणार इकडे की मम्मीकडे, पण आलेलो आहोत आज जेवणाचा आमचा जो आहे कार्यक्रम तो इथे असणार आहे. तर भेटू आपण नंतर. सो इथे अजून एक पार्सल येणार होतं. आमचं असं झालं, आम्ही भाजी आणि रोटी हे बाहेरून मागवायचं ठरवलं, कारण का मम्मीला त्रास नको. सो फक्त घरी मी डाल राईस तो राईस काढलेला आहे आणि इथे भाजी.
चालू आहे दुसरी पण चालू. आमची पण आणि शेव खाली म्हणून बघ पोटात कर. आणि होतं ना स्टोन. किती वेळा झाला आता दुखायचं?
सो आता जिरा राईस बनवायला घेते मी.
2004, 2012, 2025.
मग तू तेव्हा नव्हता चेक केलं.
अगं तो हा बोलला की स्टोन असेल फक्त.
तुला माहितीये मला
गॅसने पण होत.
सो जिरा राईसची तयारी चालू आहे.
ते काय म्हणजे लय दुखायला लागलं मला आणि असं असं हे झालं, ढेकळच
गॅसने बी होतो.
सो गरम झालेला आहे हे.
होतो, झोप लागली मला तरी पण.
रँटेड कोण खायचं खायला घाबरतो.
ए, मला किती वेळ झोप लागते बाबा.
नशीब चांगलं आहे, आपण रात्र गेला
आला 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 साहेब आला.
ये
ये दादा, ये. खाली बस.
बाजू का भेटेल.
रोडवर किती अंधार होतं, रोडवर किती अंधार होतं, कितीतरी डिलिव्हरी दिसले.
का
मी त्या सगळ्यांना विचारलं कुठं कसं.
काय करायचं?
मग हा हा मग
संदीप संदीप असं विचार. थांब, चल साईडला, असं इकडं करा. बोल.
नंतर काय आलं, मी ए विंग मध्ये गेली तर ते वॉचमॅनला विचारलं ए विंग काय, ए बी विंग का?
आवाज
तो बोललो नाही. मग मला शक झाला असं तसं. मग मी नंतर विचारलं, तो बोलले बी विंग. हा, मग पूर्ण शक झाला. मग नंतर बोलले फ्लोर 13. मी लगेच चल चला चला ऐकलं.
असं ते करते. चला देतो मी लगेच.
तिथं शूट होत आहे माझं, साईडला.
पिशवी पाहिजे जेवण.
हा?
एवढा नॉईस, एवढा नॉईस माझ्या ब्लॉगमध्ये.
ते पण नको ते.
का इकडे आमच्या
हा. काय करत
तू सांग आता.
तो जागा असेल.
मम्मी बोलते तिकडे जातो म्हणते.
असं बोलायचं का संगू मावशीकडून दीदी फक्त इकडं इकडं सेम येतं.
देऊ केलं तर रोटी वगैरे कशाला आणलं
ते बघ, ते एक आहे ना. धर मम्मी, थोडीशी टाक पनीर पनीर टाक. आली तुझी चिकन घेऊन. दुसरी पण भाजी आणते थांब, चमचा असं काय
ते बघू शकता, बनवून झालेला आहे छान असा.
डाळ नाही बाहेर आणि परत गरम.
झालंय आता आमचं बनवून आणि आता जेवायला बसतोय आम्ही.
डाळीला चम्मच आहे.
कसं झालेलं आहे दाल तडका आणि जिरा राईस?
उत्तम.
आलाय.
खिचडी भातासारखा.
तो म्हणतो हा आणायचा. ह्याचा आवाज येतो.
ए, मी काय म्हणते, ते झाकून ठेवा ना जरा. हाय अद्वैत, हाय कर.
हाय.
Say hi.
हात धु, तुला देतो वाढून, चल.
काय करणार आहे?
दाल राईस.
मोठ्याने बोल.
दाल राईस.
हा. आता अद्वैत आमचा हँडवॉश करतोय. ए! बस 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 बस. थांब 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 थांब. नॅपकिन धर, नॅपकिन धर. पिल्लू, तू चालला घरी? मला किशी द्या. माझी सोना टिकली का ती? माझी बुटक पावटी. भांडे घासून घेते, आवरून घेते. ताडीला हेल्प करते, कारण का मम्मीकडे जाणार आहे आम्ही झोपायला. सो ताडीला तेवढीच हेल्प आणि मम्मीकडे जाणार आहे आम्ही झोपायला. सो आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि खूप छान आवडलं सर्वांना माझा दाल तडका आणि राईस. तो सर्व भांडे घासून झालेले आहेत माझे. तायडी बोललेली नको घासू, पण म्हटलं नको, एवढा पसारा मी घातलेला आहे. सो मी भांडे घासून घेते. सो बघू शकता, सर्व भांडे घासून झालेले आहे. किचन ओटा पण मस्त छान क्लीन केलेला आहे.
ते तिथे तिथे झोप आज.
बोल. काय?
तिथं झोप.
मी नाही झोपत.
बेडरूम मध्ये झोपा, मोठी गोदडी आहे अंगावरती. हे बघा एवढं खायला.
हा. बाय पिल्लू, बाय डॅडी.
हो, बाय.
सगळं मग आता नाही ना? आता येतात, पण असं छोटस येतात आणि निघून जातात.
बंटी, ए माझ्या बंटी. बंटी.
तुम्ही दोघं गेले ते.
ए माझ्या सोना, ए माझ्या सोना. सो आता घरी आलेली आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.